आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयात पेन्शन प्रकरण राज्य शासनाने मुंबई खंडपीठाच्या आदेशाला दिले दिले आव्हान. सरकार बारह सितंबर को कोर्ट में गई पेंशन के खिलाफ सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या आणि जुनी पेन्शन योजना मागणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या लढ्याला नवे वळण मिळाले आहे. मुंबई खंडपीठाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशानंतर अनेक पेन्शन पीडित बांधवांनी स्क्रुटनी प्रस्ताव दाखल केले होते. लार्जर बेंचचा निर्णय कायम असल्याने ह्या प्रस्तावामुळे आपल्याला दिलासा मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र राज्य शासनाने हा आदेश न मानता बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्याने पेन्शनधारकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. स्क्रुटनी प्रस्तावाचा अर्थ काय? पेन्शन पीडित बांधवांनी दत्ता पाटील यांच्या याचिकेच्या आधारे दाखल केलेला प्रस्ताव आता प्रश्नचिन्हाखाली आले आहेत. शासनाने आदेशाला थेट सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यामुळे स्क्रुटनी प्रक्रिया निष्प्रभ ठरण्याची भीती व्यक्त होत आहे. अनेक निवृत्त कर्मचारी म्हणतात की आपले प्रयत्न वाया गेले का? तारखा पुढे जाण्यास जबाबदार कोण? जानेवारी दोन हजार पंचवीसमध्येच एका पेन्शनधारकाने सर्वोच्च न्यायालयात मॅटर टॅग करण्याचा प्रयत्न केला होता. ह्या प्रक्रियेमुळे सुनावणीची तारीख पुढे ढकलली गेली, अशी नाराजी अनेक बांधवांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता प्रश्न उभा राहतो की सुप्रीम सुप्रीम कोर्टात आपला आपली केस कधी लागणार? पेंशन के बारे में सत्ताईस फरवरी दो हज़ार पच्चीस को कोर्ट का डिसीजन आया था. अब वो डिसीजन के जो भी प्रस्ताव मंगाए थे उप संचालक के ऑफिस में जूनी पेंशन के दो हज़ार पाँच पूर्वी के, तो उनके खिलाफ बारह सितंबर दो हज़ार पच्चीस को सरकार कोर्ट में गई है. इसलिए सब कर्मचारी नाराज़ हुए. अब इसके बाद कौन सा फैसला क्या लगता है, कब लगता है, ये सब इस शक में चले गए हैं. राजकीय फायद्यासाठी वापर. पेन्शनधारकाच्या भावना वारंवार राजकीय नेते आणि काही संघटनांनी आपल्या फायद्यासाठी वापरल्याचा आरोपही करण्यात येत आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून विविध मंत्री आणि आमदारांनी आपली केस सुप्रीम कोर्टात चालू आहे असे सांगून आंदोलनाला दिशा देण्याऐवजी फक्त आश्वासने दिली, अशी खंत व्यक्त केली जाते. सर्वोच्च न्यायालयात अंतिम. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर पेन्शनधारक बांधवाचे स्पष्ट मत आहे की पेन्शनबाबतचा अंतिम निर्णय फक्त सर्वोच्च न्यायालय देईल. त्यामुळे तालुका, जिल्हा किंवा राज्यातील पुढाऱ्यामागे फिरण्यात ये वेळ घालण्याऐवजी एकत्रितपणे सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी लवकरात लवकर मागावी यासाठी प्रयत्न करणे हाच खरा मार्ग आहे. पेन्शनधारकांमध्ये आता आत्मपरीक्षणाची मागणी होत असून भूलथापांना बळी न पडता खरी ताकद सर्वोच्च न्यायालयात आहे असा ठाम संदेश दिला जात आहे. राजकीय नेते और जो भी संगठन है, पाँच छः साल से जो भी है सुप्रीम कोर्ट में केस चल रहा है, ऐसे आश्वासन दिया है. सब कर्मचारियों ने भरोसा रखा है.
सर्वोच्च न्यायालय का डिसीजन कर्मचारियों के लिए सही और अच्छा रहेगा, ऐसा सबका संदेश है.